Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा हा नवीन संदेश मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आजचा हा नवीन संदेश निश्चितच छान होईल, तसे तुमच्या मनाला प्रेरणा देईल, तुमच्या मनातील असंख्य विचारांना चालना देण्याचं कार्य आजचा हा स्वामी संदेश करणार आहे. त्यामुळे आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमच्यासमोर तुम्हाला स्वामींच्या तीन मूर्ती म्हणजेच तीन फोटो दिसत आहेत. तुम्ही यापैकी कुठल्या तरी एका फोटोला क्लिक करून इथपर्यंत आलेला आहात. तुम्ही स्वामीकडे एक आशा घेऊन आलेला आहात आणि तीच आशा आता तुम्हाला हा स्वामी संदेश ऐकवणार आहे. जे भक्त स्वामींकडे येतात, हृदयातून येतात, आपल्या मनातून येतात, त्यांना स्वामी कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. ही तर स्वामींची ख्याती आहे. स्वामी त्यांना काहीतरी देऊन जातात याची प्रचिती अनेक भक्तांना आलेली आहे. स्वामी सर्वत्र आहेत, स्वामी कणाकणात आहेत, त्यामुळे स्वामींपासून काहीच लपून राहू शकत नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही चूक कर्म, वाईट कर्म केले असतील, चुका केल्या असतील, त्या स्वामींपासून कधीच लपून राहू शकत नाही. तुम्हाला स्वामींकडे त्याचा पश्चाताप करावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला त्या पापामधनं तुम्हाला मुक्ती मिळेल. त्यामुळं जर तुमच्याकडे चुकून एखादा अपराध झाला असेल तर त्या अपराधाची पश्चाताप किंवा क्षमा स्वामीकडे मागा. स्वामी हे सांगा की भविष्यात असा अपराध मी कधीच करणार नाही, मला क्षमा करा. स्वामी तुम्हाला मोकळ्या मनाने माफ करतील. तुम्ही जीवनामध्ये चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा, कारण कर्मच हा तुम्हाला या कलियुगामध्ये तारणार आहे. देवाचे नामस्मरण एकमात्र उपाय आहे देवाची भक्ती करण्याचा. ज्यांनी 3 नंबरची मूर्ती निवडली आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी त्या भक्तांना सांगतात, बाळा, तुझ्या आयुष्यात तू फार सहन केलेले आहेस. तुझ्या सहनशक्तीची वेळ आता संपलेली आहे. तुला स्वामींची कृपादृष्टी आता लाभणार आहे. स्वामींचा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे. तू तुझ्या कर्मावरती विश्वास ठेव. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. तुला आयुष्यातले जे तुझे गणित कधी कधी चुकल्यासारखे वाटते, इथे तुला सगळेच आपले असले तरी परके वाटतात आणि सगळ्यांचेच हात तुला सुटल्यासारखे वाटतात. जी पायवाट तू गाठली आहेस तीच आज तुला चकव्यासारखी वाटत आहे. ज्या जागी तू थांबला ते गावच तुला आता अनोखी वाटत आहे. समुद्र तुझी ताण भागू शकत नाही, आकाश तुला पंख देऊ शकत नाही, तुझ्या पंखांना उंच झेप घेता येत नाही, म्हणूनच तुला तुझ्या आयुष्याचे गणित चुकल्यासारखे वाटत आहे. अरे आयुष्यात येतात असे क्षण, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागतात. अरे आयुष्यात येतात असे क्षण कधी कधी, म्हणूनच आपले मन भक्कम करावे लागते. का विचार करावा अशा गोष्टींचा आणि का घाबरावे आम्ही सोबत असताना? अरे ज्यांच्या डोक्यावरती आम्ही हात ठेवतो त्यांचे कधीच वाईट होऊ शकत नाही. ज्यांची श्रद्धा आणि कर्म चांगले आहे त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहतो.
सगळे जग साथ सोडेल पण आम्ही तुझी साथ कधीच सोडणार नाही. तू घाबरू नकोस, सतत पुढे जात राहा, भिवू नकोस. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. तुझ्या पावला पावलात आम्ही तुला साथ देणार आहोत. आता ज्यांनी 1 नंबरची मूर्तीवरती बोट ठेवलेलं आहे किंवा स्पर्श केलेला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊयात. जीवनाच्या प्रवासामध्ये आपलं बोट कोणी धरलेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तो जर कृष्ण असेल तर तू अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाही आणि तू जर शकुनीचे बोट पकडले असेल तर तुझे दुर्योधन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सल्ला घेताना 4 वेळा विचार कर आणि सल्ला घे. सल्ला देणारा दुसरा कोणी नसेल तर आमच्याकडे ये. तुझ्या चिंतेची चिता पेटवण्याचे काम आमचं आहे. आम्ही तुला सल्लाही देऊ आणि तुझ्या पाठीशी उभेही राहू. त्यामुळे तू आता चिंतामुक्त हो आणि आमचे चिंतन कर. तुला साथ देण्याची आमची शक्ती सदैव तत्पर आहे. तू तू फक्त तुझे चांगले कर्म करत राहा. सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता नेमकं तुला काय हवं आहे हे सुद्धा तू विसरता कामा नये. हे सुद्धा तुला माहीत असायला हवं की तुला काय हवं आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करताना स्वतःला काय हवं आहे हे विसरू नको आणि स्वतःच्या अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नकोस. ज्यांना तू हवा आहेस ते लोक तुला चांगल्या आणि वाईट परिस्थितीमध्ये तुला साथ देतील. किंवा उंदीर ज्या एखादं वादळ आलं तर त्यामध्ये तुला येण्यापूर्वी उंदीर पळून जातात, त्याचप्रमाणे तुझ्या वाईट परिस्थितीमध्ये जे उंदीररूपी लोक आहेत ते आधीच पळून जातील. त्यामुळे तुला ओळखायला सोपं जाईल की आपलं कोण आणि परकं कोण. त्यामुळे कोणावरतीही विश्वास ठेवायचा याचा विचार कर. आम्ही तर तुला पूर्णपणे स्वीकारलेले आहे आमच्या भक्ताच्या रूपामध्ये, आमच्या लेकराच्या रूपामध्ये. त्यामुळे आम्ही सदैव तुझ्या बरोबर आहोत. काही लोक सुखात आणि आनंदामध्ये तुझ्या बरोबर असतात पण दुःखामध्ये दूर जातात. अशा लोकांपासून तू सावध राहा. आम्ही तर तुझ्या सुखातही बरोबर आहोत आणि दुःखातही बरोबर आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशीच राहणार आहे. आता ज्यांनी 2 नंबरची मूर्ती निवडली आहे अशा भक्तांसाठी स्वामी काय सांगतात, स्वामींचा काय संदेश आहे ते जाणून घेऊया. ऐका, शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. अरे शांत मनाने विचार केलास तर आमचे अस्तित्व तुझ्यापर्यंत पोहोचणार आहे. एकांतामध्ये विचार परिपक्व होतात आणि जेव्हा तू साधनेमध्ये असतोस तेव्हा तू खरा आनंद स्वतःला देत राहतोस. ज्या साधनेमध्ये तुला आनंद मिळतो त्या आनंदामध्ये आमचं अस्तित्व असतं. ज्या साधनेमधून सुगंध दरवळतो त्या दरवळणाऱ्या सुगंधामध्ये आमचं अस्तित्व असतं. सकाळी मला वेळ नसतो संध्याकाळी मला थकवा येतो. असे अनेक कारणे असतात जे साधनेपासून तुम्हाला लांब ठेवतात. भगवंताच्या नामस्मरणासाठी, भगवंताच्या भक्तीसाठी थोडा वेळ तर द्या, थोडा वेळ काढा, प्रयत्न करा. कारण की प्रयत्न केला तर तुम्हाला वेळ मिळेल आणि भगवंताला जर तुम्ही थोडा वेळ दिला तर भगवंत तुम्हाला भरभरून देणार आहे. भगवंताची गुरुतत्वाची शक्ती तुम्हाला सदैव पाठीशी राहणार आहे. तुम्ही सदैव गुरुतत्वाच्या शक्तीवरती विश्वास ठेवा. भगवंताची गुरुतत्वाची शक्ती तुम्हाला संकटामधनं तारणार आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये गुरुतत्व वास करते, त्याला ओळखून सुद्धा आचरण करण्याची गरज आहे. वाईटाला वाईट आणि खऱ्याला खरं म्हणण्याची ताकद आपल्या मनामध्ये पाहिजे. चुकीचा पश्चाताप आपल्या मनामध्ये पाहिजे. हिंसेला आपल्या मनामध्ये थारा नको. शुद्ध आचरण हवे. आपल्याला अनेकांनी दिलेली अयोग्य वागणूक विसरून पुढे जायला शिकशील. कटू क्षणांना तू विसरायला शिकशील. हीच खूण आहे तुझे आचरण, तुझे मन शुद्ध होण्याची. असे असे अनेक चांगले गुण जर आपल्यामध्ये असतील तर आपण आपल्या हृदयामध्ये असणारे गुरुतत्व ओळखू शकतो आणि त्याची कृपादृष्टी प्राप्त करून घेऊ शकतो. ज्यांच्या मनामध्ये देवाविषयी श्रद्धा नाही अशा लोकांपासून स्वतःला लांब करण्याचा प्रयत्न कर. स्वतःला अशा लोकांपासून दूर ठेव. गिरगिटाप्रमाणे रंग बदलणाऱ्या लोकांपासून सावध राहा. ज्याप्रमाणे गिरगिट एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती गेल्यानंतर त्याचा रंग बदलत असतो, त्याचप्रमाणे असेही काही समाजामध्ये लोक असतात, ते प्रत्येकाकडे गेल्यानंतर वेगळे बोलतात, त्यांचे विचार बदलतात, समोरच्याला बघून ते आपले सल्ले वेळोवेळी बदलत असतात. अशा लोकांपासून तू सावध राहा, कारण की म्हणतात वाईटाच्या संगतीचा गुण हा वाईटच असतो आणि चांगल्याच्या संगतीने नेहमी चांगलेच होत असते. त्यामुळे नेहमी संगत चांगली ठेवा. समोरच्याला लवकर ओळखा. स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा. स्वामी चरणांशी आपले डोके ठेवा. स्वामी निश्चितच तुमच्या डोक्यावरती आपला हात ठेवून तुमचे जीवन सुखी आणि समृद्ध करणार आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा हा Swami sandesh तुम्हाला कसा वाटला, तसेच तुमचे काही अभिप्राय असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ.